नमस्कार, ठरलं तर मग या मालिकेचे 23 जुलैच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण पाहू. सुरुवातीलाच आपण पाहतो की आपली हिरोईन प्रतिमाचा विचार करत असते आणि आपला हिरो तिच्याशी बोलत असतो. आपल्या हिरोईनचं आपल्या हिरोच्या बोलण्याकडे काही लक्ष नसतं. आपला हिरो एकटाच बोलत असतो. तुम्हाला तन्वीचा राग आलाय का म्हणून तुम्ही चिडला? तुम्ही जर चिडला नसता ना तर मी लगेच तुम्हाला रिपोर्ट दिला असता. तुम्ही तर डायरेक्ट तिथे येऊन हंगामाच केला. तन्वी ना आश्रमाबद्दल खूप काही बोलत होती पण मर्डरबद्दल काहीच बोलत नव्हती. पण बोलेल मिसेस सायली, एक गोष्ट ना खटकते मला. अहो तिला आमच्या लहानपणीचं काहीच आठवत नाहीये. अहो तिला हेही आठवत नाही की मला सायलींच्या फुलांची अलर्जी आहे. आणि मी जेव्हा जेव्हा लहानपणीचा विषय काढला की ती पटकन विषय बदलायची. आपल्या हिरोईनला तो घडलेला प्रसंग आठवत असतो. आपली हिरोईन स्वतःशीच बोलते, तुम्हाला काही वाटत असेल ना तर मला खरंच वाटतंय की त्या प्रतिमात्याच होत्या. मी त्यांचा चेहरा काही क्षणासाठी बघितलाय पण तरीही त्यांचा चेहरा माझ्या नजरेसमोरून हटत नाहीये. पण हे मी तुम्हाला कसं पटवून देऊ? आणि एकाएकी आपली हिरोईन बोलते, प्रतिमात्या. आपला हिरो बोलतो, येस मिसेस सायली, हेच तुम्हाला मी सांगतोय की त्या तन्वीमध्ये आपल्या प्रतिमात्याचा एक गुण नाहीये. आपली हिरोईन बोलते, नाही सर, त्या बाई प्रतिमात्या होत्या. काय? कोण? सर अलिबागला त्या बाई ज्यांचा अपघात झाला ना त्या बाई, त्या प्रतिमात्या होत्या. त्या आज खूप वेगळ्या दिसत होत्या पण माझी खात्री आहे की त्या प्रतिमात्याच होत्या. एक मिनिट, एक मिनिट, म्हणजे आतापर्यंत तुम्ही गप्प होता, तुमच्या डोक्यात हेच चाललं होतं? हो सर, मी आतापर्यंत हाच विचार करत होते की हा चेहरा मी कुठेतरी पाहिलाय, पण आत्ता माझ्या लक्षात येतंय की त्या प्रतिमात्याच होत्या. त्यांनी ना पदर असा पकडला होता आणि त्यांच्या चेहऱ्यावर असे भाजल्याचे व्रण होते. सर माझी खात्री पटली की त्याच प्रतिमात्या होत्या. हे कसं शक्य आहे मिसेस सायली? प्रतिमात्या या जगात नाहीयेत. आहेत सर, मी त्यांना ज्या वेळेला बघितलं ना तेव्हा मी त्यांना ओळखू शकले नाही. माझ्या इतक्या जवळ होत्या तरी मी त्यांना ओळखू शकले नाही, पण आता माझी खात्री पटली की त्या प्रतिमात्याच होत्या. मिसेस सायली, आपण प्रतिमात्याची बॉडी बघितली आहे, मग हे कसं शक्य आहे? सर अपघात झाला तेव्हा तुम्ही लांब उभे होता ना, मी तर त्यांच्या जवळ होते, मी बघितलंय त्यांचा चेहरा, त्या प्रतिमात्याच होत्या सर. हे बघा, हे बघा, ऐका माझं, मान्य आहे की जगात सेम चेहरे 7 असतात आणि तुम्ही जे म्हणताय ना की त्या बाईच्या चेहऱ्यावर असे भाजल्याचे मार्क्स होते, पण प्रतिमात्याच्या चेहऱ्यावर असं काही नव्हतं. सो क्लिअर की ती प्रतिमात्या नव्हती. मग हे कसं शक्य आहे मिसेस सायली? नाही सर, हे कसं झालंय मला काही माहित नाही, पण झालंय नक्की. हे बघा माझं ऐका, प्रतिमात्या गेली याचे पुरावे आहेत आपल्याकडे, DNA report आहेत, डेथ सर्टिफिकेट आहे. पण तुम्ही आज ज्या बाईला बघितलं ती प्रतिमात्याच आहे याचे पुरावे आहेत का तुमच्याकडे? नाहीये. यावर आपली हिरोईन बोलते, पुराव्यावर तुमचा व्यवसाय चालत असेल सर, हे जग नाही चालत. आपल्या मनाला जे वाटतं ना त्यावरच विश्वास ठेवावा लागतो. सर बघा ना, तुमचं अलिबागला जायचं ठरणं आणि मी तिकडे येणार नव्हते तरी मी तिकडे येणं आणि त्या बाईंचा आपल्या समोर अपघात होणं आणि नेमकी मीच त्यांना वाचवणं, या सगळ्या गोष्टी काहीतरी संकेत देतात सर. यामागे काहीतरी आहे सर. एक मिनिट, तुम्ही जे म्हणताय ना संकेत बिंकेत येणार, यावर माझा विश्वास नाही. समजा हे जर संकेत असतील तर ते पूर्णाजीला आले असते ना, किंवा सिनियर किंवा तन्वीला आले असते संकेत, हे तुम्हाला काय येतील? I mean तुमचा आणि प्रतिमातेचा काहीच संबंध नाहीये. आपली हिरोईन बोलते, तुमच्या वकिली प्रश्नांची माझ्याकडे उत्तरं नाहीयेत.
कारण तुम्ही जे म्हणताय ते खरं नाहीये मिसेस सायली. थोडीशी प्रतिमा आत्यासारखी दिसणारी एक बाई तुम्हाला दिसली एवढंच खरं आहे. तुम्ही शांत व्हा, तुम्ही एक काम करा, तुम्ही शांतपणे झोपा, आपण उद्या बोलू. आपला हिरो आपल्या हिरोईनला झोपायला लावतो. आपल्या हिरोईनला काही झोप लागत नाही, ती प्रतिमाचाच विचार करत पडते. आपल्या हिरोईनला काही झोप लागत नाही, ती उठून बसते. ती स्वतःशीच बोलते, मी तो चेहरा जवळून बघितलाय, त्या प्रतिमा त्याच होत्या, पण हे मी तुम्हाला कसं पटवून देऊ? इकडे रविराज घरातील सर्वांना बोलवतो. तन्वी बोलते, बाबा काय झालं? रविराज बोलतो, ते आपल्या माणसांनाही बोलव, सगळ्यांसमोर सांगतो की नक्की काय झालं. सुमन दोघांना आवाज देते, चैताली मामा इकडे या. नागराज बोलतो, दादा काय झालंय का? नाही म्हणजे काय प्रॉब्लेम झालाय का? तन्वी बोलते, हा बाबा सांगा ना, तुम्ही नक्की एवढे का चिडलात? रविराज बोलतो, आपल्या घरामध्ये चोरी झाली, माझ्या कपाटातून प्रतिमाचे दागिने चोरीला गेले. नागराज बोलतो, हे कसं शक्य आहे दादा? दुसरीकडे कुठेतरी ठेवले असशील तू, तुझ्या कपाटाला कोण हात लावणार आहे? रविराज बोलतो, तेच तर कळत नाहीये ना नागराज, पण चोरी झाली आहे हे नक्की. दागिन्यांच्या बरोबर थोडी कॅशही होती, ती गायब आहे. माझ्या खोलीत शिरून माझ्या कपाटाला हात कोणी लावला? चैताली, माझ्या खोलीत कोणी गेलं होतं? चैताली बोलते, नाही साहेब, मी तुमच्या खोलीत गेलीच नाही. मग दुसरं कोणी गेलं होतं? तन्वी मनातच बोलते, हा कांड नक्कीच नागोबाने केला, चोरी करून सगळा माल स्वतःच्या घशात घातलाय ना. तन्वी बोलते, बाबा पण कोणी केली असेल चोरी? तुम्हाला काय वाटते नागराज काका? नागराज बोलतो, अरे मला काय माहित असणार आहे. रविराज बोलतो, पण जो कोण चोर आहे तो माहितगार आहे, कारण कपाट फोडलेलं नाहीये, कपाट किल्लीनं उघडले आणि व्यवस्थित बंद केले, नीट प्लॅनिंग करून ही चोरी केली. प्रतिमाच्या दागिन्यांना हात लावायची हिंमतच कसं कोणी करू शकतं? नागराज बोलतो, माहितीतला चोर हे कसं शक्य आहे दादा? तन्वी बोलते, बाबा बाबा तुम्ही एक काम करा, तुम्ही लगेच पोलिसांना फोन करा. रविराज बोलतो, हो हो मी लगेच फोनच करतो पोलिसांना. नागराज बोलतो, पोलीस पोलीस कशाला हवेत दादा, घरातलं प्रकरण आहे, पोलीस आले तर उगच. सुमन बोलते, हो भाऊजी, पोलीस आले तर आपल्या घरची बदनामी होईल. रविराज बोलतो, मूर्ख आहात का तुम्ही दोघं? एका वकिलाला सांगताय की घरात पोलीस आले तर बदनामी होईल. अरे नागराज, तू पुढाकार घेऊन तक्रार करायला हवी होती, तुझ्या प्रतिमा वहिनीचे दागिने चोरीला गेलेत. अरे कळत कसं नाहीये तुला? दिवसा ढवळ्या आपण सगळे घरात असताना चोरी झालीये, समजत का नाहीये तुम्हाला? तन्वी बोलते, बाबा बाबा शांत व्हा, कदाचित ना काकांना जरा शॉक बसला असेल, तुम्ही फोन करा ना पोलिसांना, करा. रविराज पोलिसांना फोन करून बोलव. इकडे आपली हिरोईन खाली येऊन प्रतिमाचा फोटो खाली काढते. इकडे पोलीस रविराजच्या घरी येतात. तन्वी पोलिसांना रडत रडत सर्व सांगते. रविराज तन्वीला शांत करत बोलतो, बाळा बाळा शांत हो, पोलीस चोराला नक्की शोधून काढतील. इन्स्पेक्टर बोलतो, सर मला तुमच्या घरातले सगळ्यांचे फिंगरप्रिंट्स लागतील आणि मगच मला ते मॅच करता येईल. रविराज बोलतो, हो हो चालेल ना, तुम्ही अगदी मलाही काही प्रश्न विचारू शकता, पण त्या चोराला पकडायचं. इन्स्पेक्टर हवालदाराला सर्वांचे फिंगरप्रिंट्स घ्यायला लावतो. इकडे आपली हिरोईन प्रतिमाच्या फोटोवर तिची ओढणी ठेवते आणि बघते की ती बाई कशी दिसते ती. आपली हिरोईन स्वतःशीच बोलते, माझं मन मला सांगतंय की आपल्या प्रतिमा त्या परत आल्या आणि मनाच्या विश्वासाच्या पुराव्यापेक्षा मोठा पुरावा तो काय. इकडे हवालदार घरातील सर्वांच्या हाताचे ठसे घेतो. पुढे आपण पाहतो की इकडे सकाळ सकाळी पूर्णाजी प्रतिमाच्या फोटो जवळ येते तर प्रतिमाचा फोटो गायब असतो. पूर्णाजी जोरजोरात सर्वांना आवाज देते, सर्वजण येतात. पूर्णाजी बोलते की प्रतिमाचा फोटो गायब आहे. आपली हिरोईन गप असते, आपली हिरोईन काहीच बोलत नाही. पूर्णाजीला खूप वाईट वाटत असतं. पूर्णाजी बोलते, प्रतिमा प्रतिमा तू आता काय संकेत देतेस प्रतिमा? प्रतापराव बोलतात, पुन्हा ये, तू काळजी करू नको, फोटो असेल इथेच, आपण शोधूया ना. ए चला आपापल्या रूम मध्ये बघा फोटो आहे का, कुठे ठेवलाय का. सर्वजण आपापल्या रूम मध्ये जातात. आपला हिरो त्याच्या रूम मध्ये येतो आणि बोलतो, चला मिसेस सायली आपल्या रूम मध्ये चेक करूया आपण. आपल्या रूम मध्ये तर फोटो नसणारच आहे, पण चेक करूया. आपले हिरोईन गपच असते. आपला हिरो कपाट उघडून बघतो तर कपाटामध्ये फोटो असतो. आपला हिरो आपल्या हिरोईनला बोलते, हा फोटो तुम्ही इथे आणून ठेवलाय? आपली हिरोईन मानेनच हो बोलते. आणि आजचा हा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहतो की आपली हिरोईन आपल्या हिरोला समजून सांगत असते की तिची बाई भेटली होती ती प्रतिमाच होती, पण आपला हिरो काय ऐकत नाही. आपला हिरो तिला निक्षून सांगतो की तुम्ही आता प्रतिमा हत्येचा विचार सोडून द्या.